जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी मंडळी यवतचा मुक्काम आटोपून वरवंड मुक्कामी जात असताना पालखी मार्गावर असणाऱ्या दौंड तालुक्यातील वाखारी नजीकच्या वाकडा पूल येथील न्यू अंबिका कला केंद्रातील महिला लावणी कलावंतांनी वारकऱ्यांची जेवणाची आणि लावणी बारी पाहण्याची सोय केली आहे. न्यू अंबिका कला केंद्रातील लावणी कलावंत या गेली 32 वर्षापासून तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकरी मंडळींचा थकवा घालवण्यासाठी लावणी आणि अभंग सादर करतात. वारकरी मंडळींचा थकवा दूर व्हावा आणि मनोरंजन व्हावं या हेतूनं कला केंद्राचे संचालक अशोक जाधव आणि जयश्री जाधव हे कला केंद्राच्या बाहेर मोठं व्यासपीठ उभा करून 3 तास लावणी आणि अभंग यांची जुगलबंदी सादर करतात. हा कार्यक्रम पाहण्यासाठी अक्षरशः वारकरी मंडळींची झुंबड उडते. तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांची सेवा करण्याचं भाग्य लाभतं, याबद्दल आम्ही विठुरायाचे ऋणी आहोत, अशी भावना यावेळी कला केंद्राच्या संचालिका जयश्री अशोक जाधव यांनी बोलून दाखवली आहे.
संचालिका मी न्यू अंबिका संस्कृत कला केंद्र. गेली 32 वर्ष झाली इथं वारकऱ्यांची सेवा होते. वारकऱ्यांची सेवा म्हणजे आता थकलेले पाय असतात आणि यवतला मुक्कामी असतात. यवतला मुक्कामी असल्यानंतर जे त्यांना आस लागलेली असती, तर महाराष्ट्रभर सगळ्यांना माहिती वारकऱ्यांना की इथं खूप छान कार्यक्रम असतो, जुगलबंदी आणि लावणी आणि अभंग याची. तर ते पाहण्यासाठी महाराष्ट्रातून जवळजवळ आज 25 वर्ष तर कथक येणारे लोक मी पाहिलेत वारकरी, आणि इथं आवर्जून ते भेट देतात. आणि इथं ते आल्यानंतर इतकं त्यांना छान वाटतं की इथं त्यांची पायाची मसाज केली जाते, थकवा त्यांचा दूर केला जातो, त्यांचे अभंग लावण्या त्यांच्यासाठी त्यांच्या आनंदासाठी साजऱ्या केलेल्या असतात. आणि इथं आल्यानंतर त्यांना एक वेगळा अनुभव होतो. टाळ आणि चाळ ह्याची जी जुगलबंदी आहे आणि ज्याचा तो संगम आहे तो न्यू अंबिका कला केंद्रामध्येच पाहायला मिळतो. त्यामुळं महाराष्ट्रातून वारकरी खास करून इथं तो कार्यक्रम पाहण्यासाठी येतात आणि जेवणाचा आनंद घेतात.
या वर्षी असं वेगळं काय लोकांना?
वेगळं काय, वेगळं असं काही नाहीये, जे नेहमीसारखंच आहे. पण यावेळेस जरा गर्दी पण वाढलेली आहे, वारकरी वाढलेले आहेत आणि म्हणजे उत्साह इतका आहे की पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळे आता वारकरी आता पेरण्या वगैरे हे करून घरातली कामं आटपून मार्गस्थ झालेले आहेत. आता पाऊस चांगला पडू दे ही पांडुरंग चरणी आमची प्रार्थना आहे.